आज आपल्या आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून, विशेषतः आमच्या आश्रमशाळांच्या माध्यमातून विविध प्रकारे आमच्या मुलांचा विकास व्हावा याकरता वेगवेगळे प्रयत्न केले जातात. मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण नामांकित शाळांची योजना विस्तारित केली आणि त्यातनं एक नवीन दालन आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांकरता चांगल्या शाळांमध्ये शिकण्याची सोय ही आपण त्या काळात सुरू केली. स्वयंसारखी योजना सुरू करून हॉस्टेलमध्ये जर ऍडमिशन मिळाली नाही तरी मुलांना मुलींना शिक्षण सोडावं लागू नये याकरता आपण योजना तयार केली. या सगळ्या योजनांच्या पाठीशी एकच आपला उद्देश आहे की आमचा आदिवासी समाज अनेक वर्ष जो जंगलामध्ये राहिला, ज्यांनी निसर्गाचं रक्षण केलं, जल जमीन जंगल जैव विविधता ही ज्यांच्यामुळे वाचली, असा आमचा समाज आज जेव्हा मुख्यधारेमध्ये येतो आहे तेव्हा मुख्यधारेमध्ये येत असताना त्या समाजालाही योग्य संधी मिळाली पाहिजे आणि त्यांच्यातले जे गुण आहे हे गुण देखील त्या ठिकाणी आपल्याला योग्य प्रकारे तयार करता आले पाहिजेत. आपल्याला कल्पना आहे की आमचा आदिवासी समाज हा एकेकाळचा राज्यकर्ता समाज आहे. आपलं जे नागपूर शहर आहे हे नागपूर शहर देखील आमचे गोंड राजे बख्त बुलंदशाह यांनी त्या ठिकाणी वसवलेलं शहर आहे. त्यामुळे एक मोठी परंपरा आहे. दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक वेळा कालचक्रामध्ये समाजामध्ये कधी उदासीनता येते, कधी थोडं मागासलेपण येतं, कधी बुजरेपण येतं. पण हे सगळं येत असताना जो मूळ भाव असतो, जे या ठिकाणी मूळ शौर्य असतं, जे पौरुषत्व असतं, हे कायमच असतं. त्याला केवळ योग्य व्यासपीठ द्यावं लागतं आणि ते व्यासपीठ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून या विविध उपक्रमांमधून होतो आणि तो झाल्याबरोबर या ठिकाणी आमच्या मुलांमधली शक्ती ही आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांच्यातले कलेचे गुण असतील, खेळांचे गुण असतील, अभ्यासाचे गुण असतील, विविध उपक्रमातले गुण असतील, हे आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतात. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये अशाच प्रकारे आमच्या विभागाच्या माध्यमातून हे काम अविरत सुरू राहील.
आणि आमचे मंत्री महोदय असतील, आमचे सचिव महोदय असतील, मी असेल, मी ठामपणे आपल्याला सांगतो की अशा प्रकारचे जेवढे चांगले कार्यक्रम आपण कराल, जेवढे उपक्रम आपण हातात घ्याल, आम्ही पूर्ण शक्तीने, ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहू. आणि या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजातली मुलं जी आज वेगानं मुख्यधारेमध्ये येत आहेत, नव्हे तर आज मुख्यधारेला व्यापण्याची शक्ती ही त्यांच्यामध्ये निर्माण होते आहे. ही शक्ती अशाच प्रकारे पुढच्या काळामध्येही आपल्याला अधिक वेगाने कशी तयार करता येईल हा प्रयत्न आपण करू.